आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. स्वर्गीय अनिलदादा खैरे यांच्या पहिल्या पुण्यस्मरणानिमित्त त्यांच्या स्मरणार्थ नारायणगावची जीवनदायी असणारी मीना नदी आणि नारायणगाव दुर्गंधीमुक्त अभियानाचा स्वच्छतेकडून समृद्धीचा नारा देत ग्रामपंचायत नारायणगाव आणि शाश्वत फार्मिंग फाउंडेशन नारायणगाव यांच्या विद्यमानं देश विदेशासाठी रोल मॉडेल ठरणाऱ्या आणि ग्रामीण भागातील पहिल्या जपान तंत्रज्ञानावर आधारित सूक्ष्म जीवाणू अर्थात ई एम टू द्रावण प्रकल्पाचा शुभारंभ नारायणगाव शवदाहिनी परिसरात करण्यात आलाय. यावेळी स्वर्गीय अनिलदादा खैरे यांना अभिवादन करण्यात आले. या निमित्तानं नारायणगावच्या सरपंच डॉक्टर शुभदा वाव्हळ, उपसरपंच योगेश उर्फ बाबू पाटे, सूरज वाजगे, ग्रामपंचायत सदस्य आरिफ अत्तार, गणेश पाटे, भागेश्वर डेरे, हेमंत कोल्हे, जालिंदर खैरे, सविता पाटे, ज्योती कुतळ, प्रल्हाद पाटे, दीपक वारुळे, जितेंद्र गुंजाळ, संतोष पाटे, समीर मेहत्रे, संजय खैरे, अजित वाजगे, धर्मेंद्र गुंजाळ, शरद दरेकर, ग्रामविकास अधिकारी नितीन नायकडे, पवन गाडवे, राजकुमार कोल्हे, श्रीकांत पाटील, दाजी तिकोनी, नवनाथ हांडे, सचिन जुंद्रे, ईश्वर पाटे, निलेश दळवी, नंदू अडसरे, तेजस पाटे, अजित कोऱ्हाळे आणि नारायणगाव ग्रामपंचायत कर्मचारी यांसह स्वर्गीय अनिलदादा खैरे मित्रपरिवार, राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानचे सदस्य, औदुंबर मित्रमंडळाचे सदस्य उपस्थित होते. या प्रकल्पासाठी नारायणगाव ग्रामपंचायत शाश्वत फार्मिंग फाउंडेशनचे मंगेश भास्कर, ज्योतिराम वर्गे, सुजित पाटे यांचे मार्गदर्शन आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित वाजगे यांनी केले तर आभार सुजित पाटे यांनी मानले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
आपल्या सगळ्यांचा मित्र अनिल उर्फ आपला सगळ्यांचाच दाद्या, एक वर्ष होत आले, वर्ष झाले साधारण याच वेळेला त्याची प्राणज्योत मालवली. हा कार्यक्रम करायचा उद्देश एवढाच आहे, जसा दाद्या या प्रत्येकाच्या श्वासात, प्रत्येकाच्या मनात, प्रत्येकाच्या ध्यानात, तशाच पद्धतीचा हा उपक्रम नदीच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला तो राबवायचा. तर दाद्याविषयी वेगळं सांगायची गरज नाही. आज हा कार्यक्रम आपल्याला वेगळ्या उंचीवर किंवा वेगळ्या स्तरावर जाऊन खूप लोक बोलून सुद्धा करता आला असता, परंतु आजच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य दाद्याशी जी निगडीत आहेत आपण तेवढीच लोकं आज या कार्यक्रमाला बोलवली की जेणेकरून आपल्याला आपण संकल्प करायचा आहे आज की दाद्याला जर श्रद्धांजली व्हायची आपल्याला तर आपण ह्या प्रकल्पाचं निश्चित स्वरूपात घटक व्हायला पाहिजे. आणि म्हणून खरं
उपस्थित मंडळी आनंद आनंददादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी किंवा अभिवादन करण्यासाठी जमलेलो आहोत. त्याचप्रमाणे जे ई एम द्रावणाचे जे प्रकल्प आहे त्याच्या उद्घाटनासाठी देखील जमलेलो आहोत. खरं तर जाणं असं असावं की गेल्यानंतर गेल्यानंतरसुद्धा त्या व्यक्तीचा सहवास किंवा भास संपला न नसावा, असं असं या व्यक्तीचं व व्यक्तिमत्व मी स समोरून कधी किंवा भेटले न नसेल, पण ज्या अर्थी ज्या प्रकारे समाजातून किंवा त्यांच्या मित्रमंडळीकडून त्यांच्याविषयी ऐकण्यात येतं ते खरोखर उल्लेखनीय आहे. आणि ज्या पद्धतीने त्यांनी काम केलं आरोग्य क्षेत्रात किंवा प्रत्येक गरजू व्यक्तीसाठी धावून गेले, ते असं लोकांच्या लोकांपर्यंत पोचले. तसंच सगळ्यां म्हणजे एक काय म्हणतो आपण त्याला की उदाहरण म्हणून आपल्यासमोर त्यांनी एक व्यक्तिमत्व म्हणून आपल्यासमोर एक उदाहरण दिले. अशा थोर व्यक्तिमत्वाला माझ्याकडून आणि ग्रामपंचायत नारायणगावकडून मनापासून अभिवादन करते. धन्यवाद.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.